नांदेड जिल्ह्यातील एक धक्कादायक बातमी. हदगाव तालुक्यातील डोरली शेत शिवारात सोकारीला गेलेल्या एका चौवेचाळीस वर्षीय व्यक्तीची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र हदगाव पोलिसांनी अवघ्या बारा तासात आरोपींना जेरबंद करून या प्रकरणाचा छडा लावला आहे. खुनाचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मौजे डोरली शिवारात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. चौवेचाळीस वर्षीय कैलाश विश्वनाथ काटेकर हे आपल्या शेतात जागलीसाठी गेले होते. रात्री साडेआठच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने शेतातील पात्राच्या शेडमध्ये ते झोपलेल्या बाजेवर धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. कैलास काटेकर यांच्या छातीवर, जबड्यावर आणि कानाजवळ तीव्र वार करण्यात आले. हे वार इतके गंभीर होते की त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांच्या तपासणीत स्पष्ट झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोणताही ठोस पुरावा नसतानाही मयताच्या पत्नी शीतल काटेकर यांच्या फिर्यादीवरून हदगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इसम नामे कैलास हा तिथं मृतावस्थेत दिसून आला. त्याचं प्रेत आपण तात्काळ हॉस्पिटलमध्ये पी एमसाठी आणलं. पी एमसाठी आणल्यानंतर त्याच्या छातीवर आणि गळ्यावर वार झाल्याचं आणि त्यातून रक्त वाहून तो मृत्यू पडल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यावरून त्याची पत्नी नामे शीतल कैलास काटेकर यांच्या फिर्यादीवरून हदगाव पोलीस स्टेशनला तसा गुन्हा नोंद करण्यात आला.
या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हदगाव पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवलीत. गुप्त बातमीदार आणि साक्षीदारांच्या मदतीने पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलेत. अठ्ठावीस वर्षीय नारायण गंगाधर टोपलवाड आणि एक्केचाळीस वर्षीय सुरेश शिवाजी शिरसाट अशी या आरोपींची नावे आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पोलिसांनी हदगाव न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून यामुळे पोलिसांना पुढील तपास करण्यासाठी वेळ मिळाला आहे. खुनाचे नेमके कारण काय होते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत हदगाव पोलीस कसून तपास करत असल्याची माहिती हदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांनी दिली आहे.
सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा होता आणि आरोपीबाबत काही पुरावा मिळून येत नव्हता. गोपनीय बातमीदार लावून माहिती काढली आणि सदर माहितीच्या आधारे आरोपी नामे नारायण गंगाधर टोपलवाड आणि सुरेश शिवाजी शिरसाट यांना आपण बारा तासाच्या आतमध्ये अटक केले. माननीय न्यायालयाने त्यांची दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पाच दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे. या पोलीस कस्टडी दरम्यान हा सदरचा खून नक्की कोणत्या कारणामुळे केला याच्याबाबत तपास होणं गरजेचं आहे.
या घटनेतील आरोपींना अटक झाल्याने हदगाव पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेचे दर्शन घडविले आहे. आता पुढील तपासात खुनाचे नेमके कारण काय होते, या मागे आणखी कोणाचा हात आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.